सुटला पहिला गट सुटला या मैदानातला. बरोबर घड्याळात वाजले 10 वाजून 2 मिनिटं आणि या मैदानातला पहिला गट पळतोय, ज्यामध्ये एकूण 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यात लढत चालू आहे. एक जण बाद झाला, आता चौघ जण पळतायत, परंतु आड्याला मधल्याच रानाला टाप टाकलाय. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी प्रकाश मेहरबान कराड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर ते बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. खटावकरांचा शुगर आणि अनिलाप्पा काटकरवाडीकरांचा लखन पळाला. सुंदर अशी गाडी पहिल्या गटात गटपात.